हाय, नमस्कार सर्वांना. तर कशा सर्वजण मस्त आहात ना? तर मीही आहे मस्त म्हणायपुरतीच आहे. तर खूप कंटाळा आला या कामाचा. दररोज एकटीने किती वडायचं, किती करायचं. अजून पाटीभर सकाळचे दोन पाट्या भांडी पडलेत आणि स्वयंपाक आणि करायचा. आता सहा वाजल्या संध्याकाळच्या. आल्यानंतर जरासे बसले पण झोप काय लागेना झोपल्यावर, म्हणून जरा मुलं बा तिकडे खेळायला गेलेली, त्या सानिकावर जरा बसले तिथं, तिच्या जरा वा वगैरे बघितल्या. म्हणजे काय करायचं, बसूनसुद्धा करमत नाही. तर टोळीवर तर अजिबात करमत नाही, काय नाही. फडात गेलं तर फडात पण सार्थक मोळ्या वगैरे बांधू देत नाही. मग अजून काम आहे, स्वयंपाक करायचा आहे. सहा वाजल्यात, भांडे घासायचे, झाडू मारायचे आहेत, वाळत घातलेले कपडे काढायचे आहेत, मुलांना आंघोळी घालायचे. लय कामं असते ती. मला तरी कामं सांगितले ना, कामं आठवली तर मला कसं तर होतं, पण करायची मात्र मीच आहे. चला आता सगळी कामं करून घेते. पाणी तेवढं इथे चालू होतं म्हणून बरं आहे, नाहीतर पाणी लांबनं आणायचं असलं तर ना लय हाल होतं. आणि काल पण पाणी नव्हतं म्हणून कपडे धुले नव्हते. कालची आजची मिळून दोन बारड्या कपडे होते, ते आज सकाळी धुवून टाकलेत. ते सगळे कपडे काढायचे. चला कपडे काढून घड्या वगैरे घालून सगळी कामं आवरून घेते, मग तुमच्याशी गप्पा मारते. तर चला तोपर्यंत बाय. तर इकडं बघा माझं क्यूटसं पिल्लू कसं दारात झोपलंय त्याची डॉली घेऊन. पिल्लू काय करते मूल माझं? डॉलीची उम्मा घे एक. बघा तिचं बाळ घेऊन बसले. बाळ सार्थक कसा झोपलाय, हातरला नाही काय नाही. आम्हाला काय लागत नाही बघा ऊसतोडीवाल्यांना मस्तपैकी. आणि क-, आ, बा लहान मुलांना तर काय लागतच नाही, कुठं पण लोळतात, कुठं पण हे करतात, कारण त्यांचं वयच ते करण्याचं आहे बघा. ए पिलू इकडं बघ. आणि ह्याच्या कानातलं म्हणजे असं तुटलंय ना, मग त्याच्यामुळं माझ्या कानातलं दे म्हणून सारखा कान ओढत असतो माझाच, दे म्हणतो मला कानातलं. बघा त्याची खेळाची स्टाईल. आता माझं शा म्हणजे मध्ये आजारी होती मुलं ना, त्याच्यामुळं पोरं अजिबात मला म्हणजे खूप त्रास द्यायची. पण आता नाही, आता खेळतात पोरं, आता जास्त त्रास देत नाही म्हणताना मी एवढी सगळी कामं करू शकते, नाहीतर मला काय होते तेव्हा कामं. सकाळ मस्त पन्नास रुपये भाकरी, सगळं दोन भाज्या, आमटी भात, परत सुकी भाजी, ती सगळं करावं लागतं. त्याच्यामुळे ही पोरं नाही त्रास देत आता. सार्थक झोपेपर्यंत माझं सगळं होतं. तर का माझं पिल्लू कसं खेळतंय.